मनोज जारांगी पाटील यांच्या तपासणीसाठी डॉक्टरांचे पथक आले होते मात्र जरांगी पाटील यांनी उपचार घेण्यास नकार दिला आहे राज्य सरकारने काढलेला परिपत्रकाची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी मनोज पाटिल पाटील पुन्हा अमरून बसले आहेत त्यांच्या उपासनाचा दुसरा दिवस आहे तपासणी करण्यास नकार दिला आहे नाही देत तपासणी करायला त्याच्यामुळे त्यांची प्रकृती कशी एकदम सांगता येणार नाही तपासणी ते नकार दिला त्यांनी तपासणीसाठी आता दोन दिवस झालेले उपोषण सुरू झालेले तुम्हाला तुम्हाला त्यांना बघून काय परिस्थिती कशी आहे परिस्थिती तर तशी ते आता म्हणजे इतकी चांगली नाही समजा तुम्ही कुठून आलात आणि तुम्हाला कोणी सांगितले मला मा माय जिल्हा चल्य चिकित्सक यांनी सांगितलं मी वैद्यकीय अधीक्षक आहे उपजिल्हा रुग्णालय अंबड